नागपूरमधील जयंती मेन्शन बिल्डिंगला मध्यरात्री आग लागली. गार्बेज डक्टमध्ये सिगारेट टाकल्यानं की आग लागल्याची माहिती आहे. सातव्या, आठव्या आणि नवव्या, 10व्या माळ्यावरील फ्लॅटचं मोठं नुकसान झालंय. अग्निशामक विभागाच्या प्रयत्नानं मध्यरात्री आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आल्याची माहिती आहे. त्यामुळे गार्बेज डक्टमध्ये ही आग लागल्याची माहिती आहे. सिगारेट टाकल्यानं ही आग लागल्याची माहिती आहे. तर 7, 8, 9 आणि 10 या माळ्यावरती फ्लॅटचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे नागपूरमधील जयंती मेन्शन बिल्डिंगला मध्यरात्री ही आग लागल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. गार्बेज डक्टमध्ये सिगारेट टाकल्यानं ही आग लागल्याची माहिती समोर आली आहे. या आगीमध्ये अनेक फ्लॅट्सचं मोठं नुकसान झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. 7, 8, 9 आणि 10 या माळ्यांवरील फ्लॅट्सचं नुकसान झालेलं आहे. अग्निशामक विभागाच्या गाड्या या रात्री घटनास्थळी दाखल झाल्या. तर या आगीनंतरची काही दृश्य आता आपल्या हाती लागलेली आहेत. या ठिकाणी फ्लॅट्समध्ये नागरिकांचं मोठं नुकसान झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय.